चिनावल दोन्ही सरांनी मिळून आपल्या शाळेतला साप पकडला, त्यांचे आभार.
ते जी सर थोडी माहिती पण सांगा विद्यार्थ्याला, कोणत्या जातीचा काय आहे.
घाबरायचं नाही म्हणा सापाला, एवढं सांगा त्यांना. फक्त रेस्क्यू करायचं, मारायचं नाही सांगा.
सर मिठाची नाही ना? मीठ असेल तर त्याला त्रास होईल बरं का.
गोते गाव. तर मित्रांनो, आपण पाहू शकता की बिनविषारी जातीचा, तस्कर जातीचा बिनविषारी साप आपण रेस्क्यू केला आहे आपल्या चिनावल गावावरून तीन किलोमीटर, तीन ते चार किलोमीटर अंतरावरती खिरोदा गावात जिल्हा परिषद मुलींची शाळा, मराठी शाळेमध्ये.
मिठाची असेल तर त्रास होईल त्याला. मराठी शाळा.
तर अतिशय बिनविषारी जातीचा साप आहे मित्रांनो. अतिशय लाजाळू साप असतो हा, शक्यतो लवकर बाईट नाही करत. आणि काही काही जो साप असतो यामध्ये तो अतिशय ॲग्रेसिव्ह असतो. ॲग्रेसिव्ह जेव्हा होतो मित्रांनो, तो हा जो मान आहे त्याची अशी पूर्ण एस बनवतो आणि जो समोरचा जीव आहे त्याच्यावरती असा अटॅक करण्याचा प्रयत्न करतो ना, एकदम परत जसा एसचा आकडा करून सर थांबून जातो समोरच्यावरती. पण मग अतिशय लाजाळू आहे मित्रांनो, तुम्ही त्याची ओळख पाहू शकता. व्ही आकाराचं तोंड असतं, तोंडाच्या मागे दोन वाय आकाराच्या काळ्या रेषा, त्याच्या मागे आपल्या मिलिटरीच्या कपड्यांवर जशी डिझाईन असते तशी सेम टू सेम तशी मिलिटरी कपड्यांवरती डिझाईन अर्ध्यापर्यंत असते आणि अर्ध्यापासून इकडनं ब्लॅक, या साईडने ब्लॅक आणि मध्ये पोपटी ग्रीन, हलका हलकासा हिरवा आणि इकडनं ब्लॅक असा हलकासा चॉकलेटी कलर, अशी याची ओळख आहे मित्रांनो. याची जी लांबी आहे मित्रांनो ते चार फुटापर्यंत वाढू शकतो असा. आणि याचं जे खाद्य आहे उंदीर, पाली, पक्ष्यांची छोटे छोटे अंडे अंडी आणि पक्षी झाडावरती चढून जातो आणि पक्ष्यांची अंडीसुद्धा हा चोरून खातो असा. आणि असा साप बाईट जरी झाला तरी घाबरण्याचं काहीच कारण नाही मित्रांनो. फक्त गव्हर्नमेंट हॉस्पिटलला जायचं नाही, एक टीडीचं इंजेक्शन मारून घ्यायचं, अँटीव्हेनम घ्यायची काहीही गरज नाही, कारण की असा बिनविषारी आहे. अँटीव्हेनम फक्त तुम्ही कोबरा, घोणस, मन्यार, फुरसे या चार जे साप आहे आपल्या देशामध्ये यांनाच घेऊ शकता. बाकी कोणत्याच सापाला तुम्ही अँटीव्हेनम नाही पण लावले चालतं मित्रांनो. तर तुम्ही याची परत एकदा ओळख पाहू शकता. आणि इथून मला कॉल आला की आमच्या शाळेमध्ये साप आहे, तर आपण त्याला आता सुरक्षितरित्या रेस्क्यू केला आहे आणि तब्येत वगैरे पण छान आहे मित्रांनो. काही थंडीमुळे बरेच साप आजारी पडतात आणि बरेच मरण पण पावतात थंडी असल्या कारणामुळे, कारण की थंडी भरपूर पडते आहे. या लोकांनी सर सर लोकांची आणि गावातील सरपंचांनी की कोणीतरी कॉल केला होता मला, त्यांचे खूप खूप अभिनंदन की त्यांनी या सापाला मारलं आणि याला जीवनदान दिलं.
नाव नाव सांगा त्याचं.
माझं चॅनल आहे मित्रांनो Sarpmitra kalpesh salunke नावाने यूट्यूब चॅनल आहे.
सर वेगळं बाईट घेऊ
माझं चॅनल आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा.
सर.
धन्यवाद.
आमच्या विद्यार्थ्याला एक सगळ्यांना माहिती सांगा, तो एक व्हिडिओ करतो आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना.
कसा?
असं फक्त नाव नाही
हेच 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 कसं आहे काय आहे
नाव नाही.
जास्त.
फक्त.